ग्रामीण साधी प्रेम कविता आहे, पण ही दलित साहित्यानं सुद्धा मोठी म्हटली, ग्रामीण साहित्याने आपली म्हटली, आदिवासी साहित्याने आपली म्हटली, आणि ही नागरी आहे ते ते तर अखिल भारतीयमध्ये तुम्हाला किस्सा सांगतो.
हो, हो. हां.
हे होती शांताबाई, तर माहिती आहे ना शेळके, शांताबाई शेळके, शांताबाई शेळके अध्यक्ष आणि अखिल भारतीय साहित्य संमेलन आळंदी, अफाट जनसमुदाय आणि कवी संमेलन दुसऱ्या दिवशी आणि सूत्रसंचालन करायला रामदास फुटाणे आणि फमू शिंदे.
शांत शेळके. हो. हं.
मला पुकारलं, मी आलो स्टेजवर आणि कविता म्हटली. वन्स मोर, मोठ्याने, एकदा, दोनदा, तीनदा. आत्तापर्यंत जेवढे अखिल भारतीय साहित्य संमेलन त्याच्यातला सगळ्यात टॉप मोस्ट प्रकाश घोडके. आणि कहर ते एक होता. मी खाली बसलो आणि खालून एक मुलगी उठली पब्लिकमधून, ती स्टेजवर आली. आता आमच्या हातुरे घेऊन आमचा सत्कार जो झाला होता त्याच्यातला ते हार घेतला, अख्ख्या पब्लिकमध्ये सगळे कॅमेरे लागलेले होते, दूरदर्शनने मी दाखवलं आणि माझ्या गळ्यात टाकला, पुष्पगुच्छ उचलला आणि ते गेले. कोण होते मला माहिती नाही. ते खाली प्रचंड टाळ्या, प्रचंड टाळ्या. आता कार्यक्रम झाला आणि मी खाली उतरलो तर ती मुलगी तुझ्या दारामध्ये जाता.
कविता होती, हीच कविता होती. म्हणजे ज्या जी मुलगी आली प्रेक्षकांमधून, हा, आणि तुम्हाला हार घातला बाबा, ती ही कविता आहे.
मुलगी काय त्याच्या आठवणी भावी होती. हा, टाइम्सने काय लिहिलं होतं माहिती तुम्हाला? हे माहिती आहे का, दिल्लीवर होता आपला एक फार मोठा पत्रकार, कोण? जैन, अशोक जैन,
अशोक जैन.
तो होता तिथे. आणि त्यांनी टाइम्सला काय लिहिलं होतं माहिती आहे? महाराष्ट्र टाइम्सला, या कवी संमेलनात सगळे काजवे सूर्यबिंबाचा आव्हानत होते, एकच चमकणारा तारा होता प्रकाश घोडके.
हां.
टाइम्सने लिहिलं होतं, अशोक जैननी लिहिलं होतं.
वा वा वा. हे कविता संमेलन कुठं झालं सर?
हा, आळंदी.
हे कविता संमेलन आळंदी कविता संमेलन.
आळंदीला झालं ते
आणि सगळे दिग्गज होते, शांताबाई शेळके अध्यक्ष होते.
हा, किती सालचं सर हे?
पंच्याण्णवला ना ते का चौऱ्याण्णवला झालं ते?
हा, नाही नाही, ते झालं आणि दुसऱ्या वर्षी नगरला झालं,
नगरला.
नाही, जे आळंदीला ही जी कविता झाली होती आळंदीच्या कविता हा हा.
आळंदीचे. आणि इथं तुझ्या दारावर जाता, तुझ्या दाराहून जाता डोळे आडले दारात, तुझ्या डोईचा पदर नीट राहीना वाऱ्यात, तुझ्या दाराहून जाता जातो ऐकत गुमान, पण गोऱ्या गोऱ्या पायामंदी पैंजनाची ऋण जुन. तुझ्या दाराहून जाता लट झुलती बालट, तुझ्या वेणीचा शेपटा कसा झुरतो चावट. तुझ्या दाराहून जाता लई बखळ चांदन, तुझ्या डाळिंबी वटान घ्याव कपाळ गोंदून. तुझ्या दाराहून जाता कुणी मांडीलाच वाटा, अन कुण्या रांडच्या पोरान ग्वाड केला ग बोभाटा. तुझ्या दाराहून जाता एक सांगतो कानात, अन मुक्या मुक्यानेच सारा खेळ खेळलो मनात.
एक राहिले आता.
मनात मनात हे सगळं, हे वास्तविकता काही नाही त्यात.
एक एक कडवं गाणं होतं.
हा, तुझ्या दाराहून जाता मनी गळ्यात लोंबले, आणि डोळे नागवे होऊन नग तिथच झोंबले.
ही कविता किती साली आपण लिहिलेली?
खूप वर्ष झाली, वीस तीस वर्ष
जास्त झाले असेल तर ना?
आणि हे अजून टिकणं हे फार अवघड गोष्ट आहे.
हा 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 हा.
एखादी कविता इतक्या दिवस टिकणं म्हणजे
सर, पिढ्या बदलल्या तरी पण क हा पण ती ती हा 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 ती भावना तीच आहे म्हणजे.
पिढ्या तीन चार म्हणजे ज्या जे पोरं कॉलेजला होते ना त्यांनी पाहिले व ऐकली, त्यांच्या पोरांनी ऐकली.